विवाह या मालिकेच्या नऊ एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये फायनली दोन सत्य समोर येणार आहेत. इकडे यशपाल कायमचा घरी आलेला आहे आणि त्याचं त्याला ओळखण्यामध्ये पौर्णिमा यशस्वी ठरलेली आहे, कारण पौर्णिमा रागिणीच्याच डोक्याने काम करणारी बाई आहे. इकडे तोपर्यंत दुसऱ्या दिवशी अमोली आणि पारितोष यांच्या बाळाचं बारसं असतं, त्यासाठी आकाशने खरेदी केलेली असते आणि आकाश दाखवत असतो, हे बघ भूमी, पिल्लूसाठी मी छानपैकी चैन आणले. त्यावरती भूमीचं लक्ष नसतं. आजी म्हणते, भूमी बघ ना आकाशने किती छान चैन आणले. त्यावेळेला आता इकडे भूमी ती चैन पाहते आणि आकाश ही चैन बाळाला लागणार नाहीये ना? यावरती आकाश म्हणतो, नाही, म्हणजे लहान मुलांसाठी जे काही खास दागिने असतात ना त्याच्यापैकीच मी हे आणलेत. वाडेकर सराफांना मी सांगितलं, ते म्हटले की लहान मुलांचे दागिने शक्यतो गुळगुळीत असतात, ते काही त्यांना लागत नाहीत. यावरती भूमी म्हणते, खूप छान आहे. त्यावरती मग आता आकाश म्हणतो, भूमी हे बघ मी पिल्लूसाठी फ्रॉकसुद्धा आणलेला आहे. असं म्हटल्यावरती भूमी म्हणते, खूपच सुंदर फ्रॉक आहे. यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, आकाश तू स्वतःच्या हाताने उद्या तिला ही चेन घाल हं. यावरती आकाश म्हणतो, नाही आजी, मी उद्या ही चेन घालणार नाहीये, उद्या ही चेन तू घाल. यावरती आजी म्हणते, नाही रे, मला खरंच हे जमणार नाहीये. यावरती आकाश म्हणतो, मग तू एक काम कर, तू मानसीला सांग, तू उद्या मानसीला घेऊन जा आणि आता मानसीला ही चेन घालायला सांग. यावरती भूमी म्हणते, आकाश असं काय करतोयस तू? यावरती आकाश म्हणतो, नाही भूमी, काल तुझ्यासोबत अमोली जे काही वागली ना त्यानंतर मी तिकडे जाईन असं तुला वाटलंच कसं? आणि आता कालचा प्रसंग डोळ्यासमोर उभा राहतो. अमोलीने सांगितलेलं असतं की सगळ्या महाजन कुटुंबांनी या, फक्त भूमी सोडून भूमी सोडून सगळ्यांनी यायचं आहे. आणि ते काही आकाशला पटलेलं नसतं आणि त्यामुळे आकाश म्हणतो, ज्या घरामध्ये माझ्या भूमीला स्थान नाहीये त्या घरात मी जाणार नाहीये. यावरती भूमी म्हणते, आकाश असं काय करतोयस? अरे माझ्या नजरेने मला हा सोहळा पाहता नाही आला ना तरीसुद्धा तुझ्या नजरेने मी हा सोहळा पाहीन ना, असं नको करूस, तू जा, तू पिल्लूच्या बारशाला नक्की जा. असं म्हटल्यावरती आता इकडे आकाश म्हणतो, नाही भूमी, माझं तिकडे बिलकुल मन लागणार नाही. यावरती भूमी म्हणते, आकाश तुला हे असं वागून चालणार नाहीये, पिल्लूच्या बारशाला तू गेलास ना तर तो सोहळा तू बघशील, तुझ्या डोळ्याने मी बघेन. आणि कसं आहे, आपण दोघंही गेलो नाही ना तर पारितोषला वाईट वाटेल. काल तू बघितलंस की नाही, ज्या वेळेला आता इकडे अमोली हे सगळं बोलत होती त्यावेळेला पारितोष किती अपसेट होता, तो तिला समजवण्याचा सुद्धा आता प्रयत्न करत होता की नाही, पण ती ऐकली नाही. त्याला आता तो तरी काय करणार, त्याला या सगळ्यामध्ये आता तिचं वागणं पटत नव्हतं, पण तरीसुद्धा तरीसुद्धा तो तिला समजवण्याचा आपल्या परीने प्रयत्न करतच होता ना. आणि तरीसुद्धा आपण जर का गेलो नाही तर त्याला खूप वाईट वाटेल. आकाश असं करू नकोस, त्याला आता समजवून आपण घ्यायला पाहिजे की नाही. असू दे, अमोलीला जे काही वागायचे ते अमोलीला वागू दे, पण तू जा बारशाला. असं आपण दोघांनीही पिल्लूच्या बारशापासून पाठ फिरवली तर मला नाही आवडणार, असं म्हणत भूमी आता आपल्या परीने आकाशला समजवत असते. आणि आकाश म्हणतो, ठीक आहे भूमी, तू जर म्हणत असशील तर मी बारशाला जाईल. आता भूमीच्या म्हणण्यामुळे आकाश बारशाला जायला तयार झालेला असतो. आणि त्यानंतर मग आता आजी, आकाश, मानसी सगळेच घरातले लोक बारशाला जाणार असतात. सोबत आता रागिणीसुद्धा बारशाला जाणार असते. भूमीने अगदी आकाशला मनापासून मनवलेलं असतं. इकडे आता सगळेजण जेवणासाठी बसलेले असताना त्याच वेळेला आता मात्र राजा काका इकडे बाजूला बसलेले असतात आणि रागिणी आता इकडे पाणी ओतत असते ग्लासात. ज्या वेळेला रागिणी ग्लासामध्ये पाणी ओतत असते त्यावेळेला तिचं लक्षच नसतं. ती या सगळ्यामध्ये आता ग्लासामध्ये किती पाणी ओतते, काय पाणी ओतते हे पाहत बसत नाही. पूर्ण ग्लास तिचा भरून ओथंबून वाहत चाललेला असतो तरीसुद्धा तिचं लक्ष नसतं आणि ग्लास पूर्णपणे आता ब रिकामा होतो, भरून असा वाहायला लागतो, जग रिकामा होतो, तरी पण तिचं काहीच लक्ष नसतं. आणि त्यावरती राजा काका म्हणतात, रागिणी रागिणी काय चाललंय हे, काय करतेस तू, ग्लास भरून वाहतोय, जगमधलं पाणी किती गेलं खाली बघ. त्यावरती रागिणी म्हणते, सॉरी सॉरी माझं लक्ष नव्हतं. यावरती राजा काका म्हणतात, का तू इतकी डिस्टर्ब का आहेस? त्यावरती रागिणी म्हणते, काही नाही, आज मी ऑफिसला गेले नाही ना, मी आज वर्क फ्रॉम होम केलं ना, त्याच्यामुळे कदाचित काही गोष्टी राहिल्या की नाही असं फक्त मी विचार करत आहे, काही गोष्टी माझ्याकडून सुटल्या का या गोष्टीचा मी विचार करत होते. त्यावरती मग आता सांगायला लागतात राजा काका, हे बघ रागिणी, तू ऑफिसचं टेन्शन घ्यायची खरंच काही गरज नाही आहे. म्हणजे खरं सांगू का तर ऑफिसमध्ये आज आकाश गेलाय ना, भूमीची आता तब्येत सुधारते आहे, त्यामुळे या सगळ्यामध्ये तुला टेन्शन घ्यायची काही गरजच नाही आहे. तू या सगळ्यामध्ये कोणत्याही गोष्टीचं स्ट्रेस घेऊ नकोस, कारण आता आकाश ऑफिसला जायला लागल्यामुळे तुला या सगळ्यामध्ये आता त्याने जी जबाबदारी दिली ती मला नाही वाटत की घेण्याची तू काही गरज आहे, त्यामुळे तू घरीच थांबत जा, बाकी ऑफिसला यायची काही गरज नाही आहे. ऑफिसमध्ये तुझी पोझिशनचं काही तसं एवढं हे नाही आहे. आता रागिणी विचार करायला लागते, या यशपालच्यामुळे आता मला या सगळ्यामध्ये माझी पोझिशनसुद्धा आता हे करायला लागते की काय, म्हणजे आता हा यशपाल कुठे आणि कडमडलाय, येईन म्हटला होता हे घेऊन तरी तो आला सुद्धा नाहीये. बरं झालं एका अर्थी तो आलेला नाहीये म्हणून, एका अर्थी तो आलाच नाही तर ही गोष्ट जास्त माझ्या पथ्यावरती पडेल, पण तो असा तसा सोडेल असं वाटत नाहीये मला, असं म्हणत आता रागिणी विचारच करत असते. पण तोपर्यंत राजा काका म्हणतात, काय गं रागिणी, तुझं चित्त ठिकाणावर नाहीये, तुला सांगितलं ना तसंही तुला त्या पोझिशनची जास्त टेन्शन घ्यायचं काही गरज नाहीये, असं म्हटल्यावरती रागिणी विचार करते, हे तर मला या सगळ्यामधून आता बाहेरच काढायला निघालेले आहेत, काहीही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये आता काय करू काय करू हा ती विचार करत असताना इकडे आता जे हे सगळं चालू असताना रागिणीच्या डोक्यामध्ये फक्त त्या व्हिडिओचा विचार असतो. एकतर या भूमीच्या बाळाचा बाळाचं हे प्रकरण मागे लागले, त्यात ती भूमी चौकशी करायला लागलेली आहे आणि या सगळ्यामध्ये हा यशपाल येऊन बसलाय. मग आता हे व्हिडिओचं सत्य आलं तर तर माझी काही खैरच नाहीये. बरं आता हे सगळं विचार करत ती पाणी पित असते, तोपर्यंत यशपाल ताई मी आलो असं म्हणत आता इकडे यशपालने एंट्री केलेली असते. यशपालला पाहिल्यावरती सगळेजण त्याच्याकडे पाहायला लागतात आणि तो सांगायला लागतो, भाऊजी भाऊजी मी यशपाल. यावरती आता इकडे राजा काकांनी त्याला काही पाहिलेलं नसतं याच्या आधी आणि आता रागिणीने काही सांगितलेलं नसतं, त्यामुळे मग मात्र आता इकडे तो सांगायला लागतो, भाऊजी भाऊजी मी आलो हा. यावरती आता इकडे राजा काका म्हणतात, कोण आहेस तू? त्यावरती मानसी सांगायला लागते, बाबा अहो तुम्ही सकाळी घरामध्ये नव्हतात ना, त्यामुळे तुम्हाला माहीत नाहीये, हे ना आईंच्या गावावरून आलेत, आईंचे लांबचे भाऊ लागतात आणि आता हे काहीतरी पारुल बुद्रुक खुर्दवरून आलेले आहेत. यावरती आता इकडे तो म्हणतो हो मी तुमच्या आजोळचा आहे. या सगळ्यामध्ये आता ताईने मला सांगितलं की तू इकडेच ये राहायला, म्हणून मी इकडेच राहायला आलेलो आहे. भाऊजी पण तुम्हाला मानलं पाहिजे हं, तुम्ही एकदम फिट आहात, फिट, काही खात नाही काय नाही, तुम्ही असे इतके बारीक कसे काय? चला चला काहीतरी खाऊन घ्या बरं, काहीतरी खा जरा, मी तुम्हाला वाढतो, मी तुम्हाला वाढून या सगळ्यामध्ये छानपैकी आता भरवतो असं म्हणत तो आता इकडे या सगळ्यामध्ये त्यांना आता वाढायला लागतो. त्यावेळेला आता इकडे राजा काका म्हणतात राहू दे राहू दे मी घेतो वाढून. त्यावरती मग आता सांगायला लागतो तो की खरं तर तुम्ही सगळ्यांनी या बाईला ओळखलेलंच नाही आहेत. ही रागिणीताई ही रागिणीताई काय चीज आहे तुम्हाला कोणा कोणाला माहिती नाही आहे असं म्हटल्यावरती तो म्हणतो म्हणजे जाम प्रेमळ आहे हो रागिणीताई, रागिणीताई सगळ्यांना जपते, सगळ्यांना सोबत घेऊन जाते काय रागिणीताई. आणि म्हणूनच रागिणीताई मला म्हटली की एकटा कुठे इथे राहशील भाऊ, तू इथे ये राहायला, आणि म्हणूनच मी इथे राहायला आलेलो आहे काय ताई, हो ना? असं म्हटल्यावरती आता इकडे रागिणी म्हणते हो आकाश, अरे काय झालं माहिती आहे का, तो एकटाच इकडे राहतो ना, म्हणून मीच त्याला म्हटलं की ये आपल्या गावचाच आहे तर इथे तिथे कुठेतरी राहत बसण्यापेक्षा तू ये इकडे राहायला. यावरती आकाश म्हणतो हो काका तुम्ही काही काळजीच करू नका, तुम्ही इथे राहिलात तर आम्हाला आनंदच होणार आहे असं म्हणत या सगळ्यामध्ये आता आकाश त्याला इकडे राहण्याची परवानगी देतो. आणि हे रागिणीला जाम जाम खटकतं, कारण जर का हा माणूस इथे राहिला तर माझं भांडं फोडण्यासाठी आता मात्र काही काही उरणार नाही, माझं सगळं भांडं फुटलं जाईल असं म्हणत आता इकडे रागिणी विचार करत असते. बरं हे सगळं चालू असताना यशपाल सांगतो आमची रागिणीताई आमची रागिणीताई ही सगळ्या सगळ्यांना सोबत घेऊन चालते, सगळ्यांच्या भल्याचा विचार करते आणि या सगळ्यामध्ये आमची रागिणी ताई आहे ना ही खूप चांगली आहे असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागतं राजा काका पण याआधी मी तुम्हाला कधी पाहिलं नाही ते. त्यावरती मग तो म्हणतो कसे पाहाल, कारण कधीच मी गावाच्या बाहेर पडलोच नाही ना आणि तुमच्या गावाला जास्त फेरी होतच नाहीत, त्यामुळे आपली काही भेट नाही झाली. पण आत्ता मी इकडे आलोय ना, आत्ता रागिणीताईची सगळी एक एक सगळ्या गुप्त गोष्टी असतील ना भाऊजी त्या सगळ्या मी तुम्हाला सांगेन असं म्हटल्यावरती रागिणी अजून चपापते. म्हणजे आता ह्याने जर का मला पूर्णपणे हे केलं तर काही माझं खरं नाही आहे असा विचार ती करत असते. आणि आता ह्याला पैसे देईपर्यंत हा इकडून काही ठिय्या सोडणार नाही. तोपर्यंत भूमीला मात्र ही गोष्ट जरा खटकते. भूमी या सगळ्यामध्ये विचार करायला लागते की काहीतरी झालं तरी रागिणी आत्यांना तो इकडे आल्याचा आनंद झालेलाच नाहीये, मुळातच तो इथे आलाय ही गोष्ट रागिणी आत्यांना पटलेलीच नाहीये, नक्की काहीतरी गडबड आहे ही गोष्ट भूमीने नोटीस केलेली असते. आणि आजी सांगायला लागते काय रे तू कुठे राहायची बाहेर काही गरज नाहीये, तू या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त इथेच राहशील, आमच्याच घरात राहशील, तू कुणी बाहेरचा आहेस का असं म्हणत इकडे आता आजी त्याला इकडे राहण्याची परवानगी देते. पण भूमीच्या डोक्यामधून विषय काही जात नसतो, कोण आहे हा अचानक का उपटलाय आणि रागिणी आत्याला याला बघून आनंद का नाही झालाय. भूमीच्या डोक्यामध्ये हा विचार चालू असतो आणि रागिणीच्या डोक्यामध्ये हा एकदा इकडून कधी निघून जाईल हा विचार चालू असतो. त्यानंतर आता इकडे तो रडायला लागतो, रडायला सांगतो आणि सांगायला लागतो खरंच आमची ताई आहे ना ही सुखाची सावली आहे, आमच्यासाठी इतकं काही करते ना, खरंच रागिणी ताई खूप ग्रेट आहे. असं म्हणत रागिणी विचार करते काय करू ह्याचं, म्हणजे या सगळ्यामध्ये हा इकडून निघून जाण्यासाठी मला पैसे तोंडावरती फेकले पाहिजेत बस. इतका ती विचार करत असताना इकडे आता राजा काका ना म्हणजे भूमी किचनमध्ये येते. किचनमध्ये आल्यावरती भूमी आता राजा काकांना आपल्या मोबाईलवरून मेसेज करते. मोबाईलमधून मेसेज केल्यावरती भूमीला आता राजा काका येतात आणि काय का भूमी, तू घरातल्या घरात मेसेज करून का बरं मला बोलवून घेतलेलं आहेस? यावरती मग आता भूमी सांगायला लागते राजा काका मला ना तुम्हाला काही सांगायचं आहे. त्यावरती राजा काका म्हणतात काय गोष्ट बोलतेस तू? यावरती भूमी सांगते हा जो काही माणूस आलाय ना तो माणूस आल्यापासून मला ना रागिणी आत्यांचं थोडंसं डिस्टर्ब झालेलं वाटतंय. यावरती राजा काका म्हणतात म्हणजे तुला नक्की काय म्हणायचंय? त्यावरती भूमी सांगते म्हणजे बघा हा इकडे आलाय, खरं तर हा रागिणी आत्याच्या गावचा माणूस आहे. जर हा रागिणी आत्याच्या गावचा माणूस आहे तर रागिणी आत्यांना हा आल्यावरती आनंद व्हायला पाहिजे होता की नाही? पण बघा ना तो आल्यापासून रागिणी आत्या एकदम डिस्टर्ब आहेत आणि तो असं काहीतरी असंबद्ध बडबडतोय, त्यांच्याकडे पाहतोय, त्या थोड्याशा घाबऱ्या घुबऱ्या होत आहेत. यावरती आता इकडे राजा का सांगतात हो तू जे काही नोटीस केलंस ना ते मी पण नोटीस केलेलं आहे, पण या सगळ्यामध्ये आता आपण काय करायचं आहे? यावरती मग आता भूमी सांगते राजा काका काहीही झालं ना तरीसुद्धा आपण ह्याच्यावरती लक्ष ठेवायला पाहिजे. हा नक्की का इथे आलेला आहे, का या सगळ्यामध्ये आता ह्याने इकडे येणं केलेलं आहे, रागिणी आत्याचा या सगळ्यामध्ये काय डाव आहे? कारण हा आल्यापासून त्या इतक्या डिस्टर्ब झाल्यात ना की त्या इथून बाहेर पण नाही पडल्यात, त्या ऑफिसला पण नाही गेल्यात. ज्या ऑफिसला जाण्यासाठी त्या इतक्या धडपडतात किंवा ज्या ऑफिसला जाण्यासाठी त्या इतक्या आता उत्सुक असतात त्या आज ऑफिसला सुद्धा गेल्या नाही. म्हणजे हे नक्की काय आहे? मला आता खूप विचित्र वाटतंय की काहीतरी गडबड आहे, आपण या सगळ्यामध्ये लक्ष ठेवलं पाहिजे. उद्या हा माणूस इकडे असेल ना त्यावेळेला तुम्ही त्याच्याकडे जरा लक्ष ठेवा. यावर ते राजा काका म्हणतात नको काळजी करूस भूमी, पण तू काय करणार आहेस, तू पण आहेसच ना घरी. यावरती भूमी म्हणते राजा काका तुम्ही जरा जास्त लक्ष ठेवा, कारण उद्याच्या दिवसाला माझी मनस्थिती ठीक नसणार आहे. राजा काका म्हणतात काय झालं भूमी, काही प्रॉब्लेम आहे का? त्यावरती भूमी सांगते नाही राजा काका प्रॉब्लेम असा काही नाही आहे, पण या सगळ्यामध्ये ना उद्या ना पिल्लूचं बारसं आहे आणि या बारशाच्या वेळेला अमोलीने मला आमंत्रण नाही दिलेलं आहे, त्यामुळे बाकी सगळेजण बारशासाठी जातील, पण या सगळ्यामध्ये मला काही बारशाला जाता येणार नाही आहे आणि त्यामुळे माझी मनस्थिती पण ठीक नसणार आहे, म्हणून जरा तुम्ही या सगळ्यामध्ये लक्ष दिलं ना तर बरं होईल. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतात लगेचच राजा काका तू काळजी करू नकोस भूमी, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी उद्याच्या उद्या या सगळ्याची नीट चौकशी करेन आणि आता याच्यावरती लक्ष पण ठेवेन, काहीही झालं तरी तुला व्यवस्थित मी बातमी सांगेन, पण मला पण ह्याच्यावर डाऊट वाटतोय. पण यावर ते भूमी सांगते राजा काका तो काहीतरी म्हणत होता ना की पारुल खुर्द पारुल बुद्रुक असं दुपारी काहीतरी तो बोलत होता. यावर राजा काका म्हणतात अगं गावामध्ये कसं असतं, खुर्द म्हणजे छोटं गाव आणि बुद्रुक म्हणजे मोठं गाव, रागिणीचं पारुल बुद्रुक गाव आहे. आणि यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते पण काका आजीने सुद्धा आधी त्याला ओळखलं नाही, आजी सुद्धा या सगळ्यामध्ये खूप कन्फ्यूज होत्या. त्यानंतर त्याने काही उलटं सुलटं सांगितलं आणि मग आजी म्हटलं हो हो बहुतेक आजीला नीटसं काही समजलेलं नाहीये की हा कोण माणूस आहे आणि इतके दिवसात रागिणी आत्याच्या तोंडून आपण कधी कुणाचं अशा माणसाचं नाव सुद्धा ऐकलेलं नसताना हा अचानकपणे इकडे येणं मला खरंच काही कळत नाहीये की नक्की आता या सगळ्यामध्ये काय गोम आहे ती. यावरती राजा काका म्हणतात, भूमी तू काळजी करू नकोस, आपण या सगळ्याचा शोध घेऊ. भूमी सांगते, तुम्ही आहात ना तर मला कसलं कसलं टेन्शन नाही. असं म्हटल्यावरती राजा काका म्हणतात, या रागिणीची कारस्थानं संपता संपत नाहीये, तू नको टेन्शन घेऊ. बरं, दुसऱ्या दिवशी आता इकडे पिल्लूच्या बारशाचा सोहळा असतो. पिल्लूच्या बारशाच्या सोहळ्याला सगळेजण येतात. इकडे पारितोष, अमोली यांनी जय्यत तयारी केलेली असते आणि साधारण घरच्या घरीच हा आता बारशाचा सोहळा करायचा असतो. तोपर्यंत महाजन कुटुंब सगळे येतात आणि आता पारितोष त्यांचं स्वागत करतो. या या या, सगळ्यात खास पाहुण्यांचं स्वागत आहे असं म्हणत आता इकडे पौर्णिमा आलेली असते. रागिणीच्या डोक्यामध्ये एकच विचार असतो की आत्तापर्यंत हा यशपाल घरात आलाय, तर हा यशपाल घरात आलेला असून सुद्धा इकडे बाकी सगळ्यांना ओळखू नाही येणार किंवा बाकी सगळे डाऊट नाही घेणार, पण ही पौर्णिमा ही पौर्णिमा माझ्यावरती शंभर टक्के डाऊट घेऊन मला नक्की विचारणार की हा कोण आहे म्हणून. आत्ता जर का मी हिला काही सांगितलं नाही किंवा मी हिला या सगळ्यामध्ये आता काही बोललो नाही तर बोलले नाही तर प्रॉब्लेम होईल आणि हिने जर का यशपालला गाठलं आणि सत्य काढून घेतलं तर अजून प्रॉब्लेम होईल. इकडे तोपर्यंत पारितोष आकाशला भेटतो. आकाश, खरंच सॉरी, मला खूप वाईट वाटलेलं आहे ज्या पद्धतीने काल आता अमोलीने भूमीसोबत वागली ना, भूमीला बारशाला येऊ दिलं नाही किंवा भूमीला या सगळ्यामध्ये आता नको म्हणून सांगितलं, हे सगळं सगळं मला सुद्धा खटकले. खरंच आकाश, मी तुझी माफी मागतो, म्हणजे अमोलीने हे असं वागायला नको होतं. यावरती आकाश म्हणतो, हे बघ पारितोष, तू खरंच माफी मागायची काहीच गरज नाहीये. खरं तर मी आज येणार नव्हतो, पण भूमीने मला सांगितलं की पारितोषला वाईट वाटेल म्हणून मी आज इकडे आलेलो आहे. पारितोष म्हणतो, बरं झालं तू आलंस, पण या अमोलीचं मला खरंच काही कळत नाही का ती भूमीच्याबद्दल असा मनामध्ये इतकी आडी धरून बसलेली आहे. आकाश म्हणतो, जाऊ दे, सिच्युएशन पण तशी असते आणि प्रत्येक माणसाची विचार करण्याची पद्धत सुद्धा असते, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको. आत्ता सध्या पिल्लूचं बारसं महत्त्वाचं आहे आणि पिल्लूचं बारसं झाल्यावरती बोलू आपण. तोपर्यंत आजी म्हणते, काय रे पारितोष, काय बाळाचं नाव काय ठरवलेस तू? म्हणजे या सगळ्यामध्ये बाळाचं काय नावरास आलेलं आहे, काहीतरी नावरास असेल आणि तुम्ही काहीतरी नाव ठरवलं असेलच ना. यावरती पारितोष म्हणतो, खरं सांगू का आजी, तर बाळाचं एक्झॅक्ट बर्थ डेट माहीत नाही आहे आणि बाळाची एक्झॅक्ट आता त्याची आता वेळ पण माहीत नाही आहे की कोणत्या वेळेला आणि कोणत्या दिवशी बाळ जन्माला आले, त्यामुळे कुंडली वगैरे करून घेणं हे तर काही शक्य नाही आहे. आणि म्हणूनच आता इकडे आम्ही असं ठरवलं की सगळे जे बारशाला येतील ना त्यांच्याकडून चिठ्ठ्या घ्यायच्या बाळाच्या नावाच्या आणि त्या चिठ्ठ्यांपैकी एक चिठ्ठी काढून मग आपण बाळाला नाव द्यायचं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे आजी म्हणते, वा, ही तर खूपच छान अगदी आयडिया आहे, आम्ही सगळे सुद्धा नाव टाकणार बरं का. असं म्हटल्यावरती आता इकडे आता पारितोष म्हणतो, हो आजी, तुम्ही सगळ्यांनी नावं टाका आणि त्याच्यापैकी एक नाव आपण रँडमली उचलायचं आणि तेच पिल्लूचं नाव असणार. पण मानसीच्या डोक्यामध्ये युक्ती येते, ताईला बारशाला तर येता आलं नाहीये, पण तरीसुद्धा ताईला नाव ठेवण्याचा अधिकार तर आहेच बाळाचं, त्यामुळे ती आता विचार करायला लागते आणि ती आकाशला सांगायला लागते, भाऊजी मला एक योजना सुचलेली आहे, मी एक सांगू का? म्हणजे ताईला ह्या बारशाला येता नाही आलं, पण ताई जरी या बारशाला आली नसली तरीसुद्धा आपण एक काम करू शकतो, ताईला फोन करून तिला बाळाचं नाव काय ठेवायचं आहे हे आपण विचारूया आणि त्या नावाची चिठ्ठी आपण याच्यात टाकूया. कळतंय का? त्या नावाची चिठ्ठी टाकली की आपल्याला या सगळ्यामध्ये इकडे तोपर्यंत नावाच्या चिठ्ठ्या टाकताना भूमीच्या नावाची म्हणजे भूमीच्या आवडीची पण चिठ्ठी टाकली जाते. तोपर्यंत पौर्णिमा विचारत असते, मला ना मानसी आणि आजी यांच्या बोलण्यात न कळलं की इकडे यशपाल आलेला आहे म्हणून. कोण आहे यशपाल? मी आईकडे गेले होते म्हणून मला काहीच माहीत नव्हतं. रागिणी विचार करते, झालं, ज्या गोष्टीची भीती होती तीच गोष्ट झाली. या पौर्णिमाला सगळं समजलं. आता रागिणी घाबरते, जर ह्या बाईने सगळं सत्य शोधण्याचा प्रयत्न केला तर माझं काही खरं नाही आहे. आणि ती म्हणते, हे बघ पौर्णिमा, आता नको त्या गोष्टींवरती लक्ष नको देऊस. सध्या आपल्यासाठी काय महत्त्वाचं आहे, हा आनंदाचा क्षण एन्जॉय करणं. हा आनंदाचा क्षण या सगळ्यात आहे की भूमीला बारशाला बोलवलेलंच नाही आहे आणि भूमी या सगळ्यामध्ये घरीच बसलेली आहे. आपल्यासाठी हा जो काही आनंदाचा क्षण आहे तो क्षण आपण एन्जॉय करायचा आहे. तोच क्षण तू एन्जॉय कर आणि उगाचच नको ती कुसपटं काढू शकतोस. आता रागिणी विचार करते, नाही नाही, या पौर्णिमाला त्या यशपालपासून लांब ठेवलं पाहिजे. बाकी कोणी त्या यशपालकडून माहिती काढून घेऊ शकेल नाही शकेल, पण ही पौर्णिमा ही पौर्णिमा त्याच्याकडून अचूक माहिती काढून घेईल आणि मला या सगळ्यामध्ये खूप महागात पडेल. आणि रागिणी म्हणते, आजचा वेळ एन्जॉय कर बरं. इकडे भूमी देवाकडे प्रार्थना करत असते की म्हणजे इतकी मी अभागी की माझ्या मुलाला मी पाहू पण शकले नाही, त्याचं बारसं तर दूरची गोष्ट आहे, पण मी ज्या पिल्लूला माझी मुलीसारखं मानते तिच्या बारशाला न जाण्याचं सुद्धा आता मला अभाग्य मिळालेलं आहे. का नाही, का माझ्या वाट्याला इतकी सगळी दुःख आलेली आहेत? आई योगेश्वरी, का मी इतकी अभागी आहे? पण भूमी हार मानत नाही. भूमी या सगळ्यामध्ये आता आई योगेश्वरीला हात जोडून विनंती करून त्यानंतर बारशाला जाण्यासाठी जोगतिणीचा वेश घेते. जोगतिणीचा वेश घेऊन ती बारशाला पोहोचते. पिल्लूला तिने आणलेली हातामधली कडी घालते आणि ती सांगते, पिल्लू मला बारशाचं आमंत्रण नाही, पण तुला वाढदिवस तुला बारशाच्या शुभेच्छा द्यायला मी आले. पण रागिणी तिला पकडते, कोण आहेस तू? मुद्दाम रागिणी तिला सगळ्यांसमोर एक्सपोज करण्यासाठी हे सगळं करते. आणि आता अमोली, पारितोष आणि आकाश हे सगळेजण पाहत बसतात. सगळ्यांना याच्यामध्ये खूप मोठा धक्का बसतो, पण भूमीचा आशीर्वाद पिल्लूपर्यंत पोहोचलेला असतो.